वाहन चालकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे गाडीवर नंबर प्लेट दिसेल अशी लावावी कर्नकर्क हॉर्न तसेच पुंगळ्या काढून सायलेन्सरचे मोठ्याने आवाज करून गाड्या जोरात पडू नये तसेच दुचाकीवर ट्रिपल सीट नेऊ नये असे वारंवार आवाहन करूनही त्याकडे जाणीवपूर्वक डोळे झाक जा करून वाहतूक नियमन आणि पोलिसांना आव्हान देणाऱ्या टवळांना सासवड पोलिसांनी जोरदार दणका दिला आहे गाड्यांच्या पुंगळ्या काढून सायलेन्सरचा आवाज काढणाऱ्या दुचाकीच्या सायलेन्सवर अखेर रोड रोलर फिरून बुगा करण्यात आला त्यामुळे हिरोगिरी करणाऱ्यांच्या पुंगळ्यात चांगल्या स्ट्राईट झाल्या आहेत मोठा आवाज काढून ध्वनी प्रदूषण केल्याबद्दल पस्तीस हजारांचा दंड वसूल करण्यात आला असून अल्पवयीन मुलांना दुचाकी दिल्यास पालकांवर देखील कारवाई करणार असल्याची माहिती सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी दिली आहे नमस्कार माझं नाव ऋषिकेश अधिकारी पोलीस निरीक्षक सासवड पोलीस आज सकाळी डायल एकशे बारा जी इमर्जन्सी रिस्प व्यवस्था आहे आपली त्याच्यावर आम्हाला स्थानिक नागरिकांचे कॉल आले ना की काही तरुण मुलं की त्यांच्या गाडीवर बुलेट गाडीवर सायलेन्सरमध्ये मॉडिफिकेशन करून भरधाव वेगाने गाडी सासवड शहरात चालवत आहे त्या अनुषंगाने आम्ही सासवड पोलिसांनी टीम फॉर्म केली आणि त्या टीमनी जवळजवळ दहा तेरा गाड्या पकडलेल्या आहेत त्यापैकी बारा बुलेट आहेत एक गाडी स्प्लेंडर आहे सदर गाडीवर आम्ही नुसार कारवाई करत आहोत तसेच जर ते चालक अल्पवयीन असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले तर त्यांच्या पालकांवर आम्ही गुन्हे दाखल करत आहोत नमस्ते सरासरी एक पस्तीस हजार रुपये दंड अद्यापर्यंत आपण ऑनलाईनपणे वसूल केलेला आहे माझं पालकांना हेच आव्हान राहील की आता सध्या परीक्षेचा काळ आहे त्यामध्ये जर अशा अशा प्रकारचे जर प्रकार घडले तर ते पुढे जाऊन त्यांच्या मुलांना परीक्षेवर त्याचा परिणाम होईल आणि त्यांचे त्यांचे जे फोकस आहे तो डळ मिळेल त्यामुळे पालकांनी मुलांना वाहने देऊ नयेत जर त्यांच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना असेल तर वाहन देण्यास हरकत नाही पण अशा परीक्षेच्या काळामध्ये त्यांचं फोकस डिस्टर्ब होईल अशा पद्धतीने त्यांना वाहन देऊ नये चालवायला